हॉटेलचे व्हिडिओज बघतात आणि आपल्याला जे फुकट फुकट बोलतात त्यांच्याच आशीर्वादाने आणखी एक आपल्याला हॉटेलमध्ये बोलवलेलं आहे.
हा, आणखी म्हणजे त्यांची
नमस्कार, प्रथमेश कोळी आपल्या घरी. काय बोलतोय, कसा आहेस? पॅराडॉक्स न्यू डायमेन्शन आणि ते अनाया आणि भूमिशा भरपूर दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये परत एकदा. काय बरं आहेस ना? भूमिशा आहे इथे. तर भूमिशा, प्रथमेशला कसा कन्व्हिन्स केला आपण इकडे यायला ते सांगणार.
तर दादाने मला फोन केला की चल आपल्याला एक हॉटेलवाल्याने बोलवलं आहे. पण हा रेडी नव्हता यायला की नाही मी नाही येणार, तुम्ही जा, मला नाही यायचा.
हां हां
मग नंतर आम्ही बोललो की चल चिकन आहे तिथं.
हां हां.
मग हा आला, कारण याला चिकन खूप आवडते.
मेन गोष्ट तर हे आहे की आमचं जे प्रमोशन आहे ते एक शाकाहारी प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये आहे.
पण अजून बिचाऱ्याला माहिती नाही की हा भाजी खाणार आहे.
हा.
चिकन खाशील ना? चिकन काय खाशील? ॲक्शन करून दाखव, काय खाशील? चिकन खाशील ना? हा, चिकन खायला चाललोय.
तर आम्ही त्याच्यासोबत प्रँक केलाय.
<laughs> तर आपण तो पण रिॲक्शन बघूया, जेव्हा याला भाजी भेटेल तेव्हा कसा रिॲक्ट करतोय. पण तुला चिकनच भेटणार. ओके, रेडी आहेस ना? तर किचनमध्ये उमा आहे. काय बापरे, कोण येते ऑर्डर घ्यायला आपल्याकडनं?
काय आपल्याकडून ऑर्डर घ्यायला येतात एक दादा, तर त्यांची ऑर्डर आहे मसाला, गरम मसाला आणि हल्दी, जे तुम्हाला नवीन दिसेल.
हां हां,
आपण स्टेटसवर तर टाकलेलं आहे.
अरे वा.
म्हणजे गरम मसाला तर आम्ही स्वतः बनवते, जसं आपला मसाला पण आपण जुनं जुनं सगळ्यांना विचारून माप घेतला होता, तसंच गरम मसाल्याचे पण आपण माप घेतलेलं आहे.
हां हां,
आणि आपल्या जो अलिबाग निखिल दादा आहे त्यांचे आईचा पण खूप मोठा हात आहे याच्यात.
ओके.
आणि हे जे हळद आहे ते आपण स्पेशली वाईमधून मागवलेलं आहे, महाबलेश्वर.
हां, डायरेक्ट वाईमधनं, महाबळेश्वरवरनं डायरेक्ट हळद मागवलेलं आहे.
Yes,
आणि ते तुम्ही जे काय पाहिजे तुम्हाला तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुमच्या सपोर्टमध्ये आपण हळूहळू एक एक पदार्थ वाढवत चाललो आहे.
two fifty prawn वाढवत चाललंय.
तर जसा सपोर्ट तुम्ही आमच्या प्रॉन्स पिक्कल आगरी कोळी मसाल्याला दाखवला आहे, तसा गरम मसाला आणि हळदीला पण दाखवा.
चला आता आपल्याला हो
चला, ते सर आलेत आता. हा, सर्व पॅकिंग करूया आणि जाऊया.
चला.
ऋषिकेश पाटील आलेत बघा आपल्याकडनं पार्सल घेण्यासाठी. फर्स्ट टाइम ट्राय करताय?
नाही, याच्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी मी तुमचा घेतलेला, पण अतिशय छान आहे मसाला, एकदम एकदम छान आहे.
हां, छान आहे ना? हां, आता मसाला, गरम मसाला आणि प्रॉन्स पिक्कल पण दिलाय.
हो हो, नक्की देऊ, नक्की.
नक्की फीडबॅक पाठवा. चालेल, thank you.
Okay, thank you, thank you.
तर खूप छान रिव्ह्यू आहे आपल्याला आपले मसाले आणि प्रॉन्स पिकलवरती. तर नक्कीच मागवायची इच्छा असेल तर नक्की मागवा.
येस,
तर आलोय आपण आता मसाले वगैरे देऊनशी Shivraj dhaba C B D Belapur इकडचे अमोल सर आहेत, त्यांनीच आता आपल्या ठाण्यामध्ये ही नवीन रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे. त्यांनीच आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही ठाण्याचा पण हॉटेल त्यांचा आहे Shivraj dhaba, तो नक्कीच एक्सप्लोअर करा.
म्हणजे आपण हा इथला तर आपण जेवण ट्राय केलेलं आहे, खूप सुंदर शाकाहारी जेवण आहे, एकदम शुद्ध शाकाहारी.
हा, अख्खा मसुरा ना,
हा हा अख्खा मसूर आणि आपला काजू मसाला.
काजू मसाला.
हा
हा, तर तिकडे काय मिळतंय ते पण आपल्या बघण्यासाठी जाणार आहोत. आपले जे हॉटेलचे व्हिडिओज बघतात आणि आपल्याला जे फुकट फुकट बोलतात, फुकट खायला जातात, त्यांच्याच आशीर्वादाने आणखी एक आपल्याला हॉटेलमध्ये बोलवलेलं आहे.
हा, आणखी म्हणजे त्यांचेच आशीर्वादाने आपल्याला खूप खूप जास्त प्रमोशन्स मिळतात आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हा
आणि आज एक स्पेशल गेस्ट पण आहे, ते आपण नंतर दाखवूया त्यांना कोण आहे, आपण कोणाला बोलवलंय.
हा त्या हो हा हा
आणि आपल्या पत्तूला पण एक सरप्राईज आहे तिकडे.
हा आणि पत्तूसाठी पण एक सरप्राईज आहे. पण त्यांना सांगू इच्छितो की जे फुकट जेवायला जातात आणि बिना पैशाने जे निघून येतात ना काही कारणाने, त्यांना फुकट म्हणतात.
येस,
हा, आपण जर फुकट असतो तर आपल्याला एवढी स्पेशल ट्रीटमेंट नसते भेटली.
स्पेशल ट्रीटमेंट, स्पेशल ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला आता गाडीमध्ये घेऊन जाणार आहे, म्हणजे ते हा ते पण तुम्हाला दिसेल.
हा हा ते पण तुम्हाला दिसेल. हा
तर मंडळी असं काही नेगेटिव्ह कमेंट्स पण आपल्याला युट्यूब फॅमिलीने सांगितलेलं आहे, नेगेटिव्ह कमेंट्सवर लक्ष देऊ नका.
हा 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 ॲक्च्युली हे जे काय होते ते आम्ही कमवलेलं आहे.
हा
एवढा कष्ट आपण याच्यावरती करतो ना यूट्यूबवरती, म्हणून आपल्याला कुठं ना कुठे इन्व्हाइट करतात, बरोबर ना उमा?
हो, येस, तुम्ही कमेंट करत राहा, आपण पुढे जात राहू.
हा, एन्जॉय करत राहू. चला तर गाडी आली आपली, आता गाडीमध्ये बसून जाऊया ठाण्याला. चल पत्तू बस.
दोनच जण, तो पत्तू आपण पुढे बसू.
हा जा.
करा पण
चला बसलोय गाडीमध्ये. कुठे जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर गाडीचा प्रवास करून आपण आलोय शुद्ध शाकाहारी धाबा अख्खा मसुरा स्पेशल Shivraj dhaba कराड, शाखा ठाणे इथे. आणि बाहेरनं तुम्ही हॉटेल धाबा बघताय बघा कसं आहे उमा.
सेम आपल्या बेलापूर सारखंच थीम आहे त्यांचं.
हा हा तर आतमध्ये जाऊन पण बघूया. शाकाहारी Shivraj dhaba अख्खा मसुरा स्पेशल, चव कराडची. तर आज इकडे वॉचमॅन नाही आहे, सेक्युरिटी गार्ड नाही आहे, तर उमाच बघा आपल्यासाठी दरवाजा उघडून ठेवतोय.
या या या,
हा आणि आतमध्ये आल्या आला तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, शिवराज बसलेत भोजनात, तृप्त झालेत स्वराज्य. महाराजांना इथे जेवण नैवेद्य दाखवलं जाते ना, आणि त्यानंतर इथे जेवणासाठी सुरुवात करतात, म्हणजे गिराकांना जेवण देण्यासाठी हे करतात ना.
हो हो, बरोबर बरोबर.
हा आणि इथे बघा काय लिहिलंय, कृपया फोटो काढताना चप्पल काढूनच फोटो काढा. तर इकडे निशान आहे, नमस्कार. हो तर छान आहे एकदम धाबा, जसं आपल्या बेलापूरमध्ये आहे तसंच सेम आहे ना कॉन्सेप्ट.
नमस्कार. हो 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 हो.
आणि महाराजांना पहिले नैवेद्य दाखवतं ना, हा त्यानंतर आपल्या गिराकाला जे काही आहे तुम्ही ऑर्डर घेत असता, बरोबर ना?
हो, सकाळी सकाळी. हो. होय.
हो. तर इकडे तर मी माझ्या गाडीने आलोय, जर एखादा इकडे यायचं झालं तर ते कसं येणार? रेल्वे स्टेशनपासून किती लांब आहे ठाणे रेल्वे स्टेशन?
रेल्वे स्टेशनपासून आलात की तुम्ही इकडे पंधरा मिनटाच्या अंतरावर आपला Shivraj dhaba आहे. नितीन कंपनीचा सर्व्हिस रोड, पाच पाकाडीला आपला Shivraj dhaba आहे.
हां ओके. आणि लँडमार्कबद्दल काय सांगणार?
लँडमार्क आपला हा एकनाथ शिंदेच्या घराच्या अपोजिटलाच आहे, बरोबर.
अरे बापरे, हां एकनाथ शिंदे साहेबांच्या घराच्या ऑपोजिटलाच आहे Shivraj dhaba. हां तर मी गुगल मॅप लिंक पण देतोय, ते लावून पण तुम्ही येऊ शकता, किंवा स्क्रीनवरती यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण येत असेल, ते पण तुम्ही लावून येऊ शकता.
Shivraj dhaba.
तर काय स्पेशल अख्खा मसुरा सोडून आणखी काय ट्राय केलं पाहिजे इकडे?
बाकी आपलं पनीर मसाला पण आहे, नंतर पालक पनीर बेस्ट आहे, नंतर काजू मसाला पण आपला बेस्ट आहे आणि बैंगन मसाला एक तुम्ही एकदा ट्राय करा.
हां बरोबर. हां Okay okay. तर आज व्हेज फूड, शुद्ध शाकाहारी काहीतरी खायला आलोय, तर बघूया ठाण्यामध्ये पण कशी चव आहे ती. हां, पण ॲम्बियन्स बघताय तुम्ही रेस्टॉरंटचा, खूप छान. किती लोक बसू शकतात एका टायमाला?
एका टायमाला आपले शंभर ते एकशे पाच लोक बसू शकतात.
शंभर ते एकशे पाच जण. म्हणजे हे एवढंच आहे की वरती पण आहे सिटिंग टोटल पकडून?
हा, वरती पण सिटिंग आहे फुल. हो.
आणि कधी बंद असतो आपला रेस्टॉरंट?
नाही, बंद नसतं कधी. सकाळी बाराला चालू होतं, नंतर चारपर्यंत असतं.
आणि
नंतर चार ते सातमध्ये थोडा दोन तास रेस्ट असतो, नंतर परत सात ते बारापर्यंत ओपन असतं.
ओके, जर शंभर जण एका टायमाला आली तर सर्व्हिस पण तशीच भेटते ना?
हो हो, सर्विस पण तशी.
आहेत ना सर्व स्टाफ आपल्याकडे?
हो, भरपूर स्टाफ आहे आपल्याकडे.
हां ओके, चालेल. तर तुम्हाला रिक्वेस्ट आहे, म्हणजे रेस्टॉरंट तर आपण बाहेरनं बघतोयच, तुमचा किचन पण बघायला आवडेल जर.
हो, या बघूया आपण किचन.
चला तर आलोय यांच्या किचनमध्ये. हे काय बनतं इकडे?
हा आपला अख्खा मसूर आहे.
अख्खा मसुरा ना?
हो.
हां, याचसाठी आपला Shivraj dhaba खूप फेमस आहे. भरपूर सारे ऑर्डर असतात ना?
हो हो, भरपूर असतात.
हां, किती बनवतो तरी आपण एका दिवसावर?
पण दिवसाला लागेल तसं ऐंशी किंवा शंभर प्लेट बनवतो.
ऐंशी शंभर प्लेट.
हो.
हां, आणि हे काय आहे, याला काय बोलतात हे जे फिरतंय गोल गोल?
हे मसुऱ्याचं आपलं भांडं आहे, यामध्ये मसुरा आम्ही रोज यामध्येच गरम वगैरे करतो.
हां, म्हणजे नेहमी चालूच असतंय ना?
तडका वगैरे यामध्येच करतो.
हां, हे बघा कसा मसुरा बनते ते बघा तुम्ही यांच्या रेस्टॉरंटमध्ये. आणि इथे काय काजूची ऑर्डर आली काय?
हा हा, काजू.
काजूची भाजी पण स्पेशल आहे ना?
हो हो, काजू मसाला.
हां हां, काजू मसाला मी बेलापूरला ट्राय केला होता, खूप छान लागला होता. इकडे पण तशीच चव असणार नक्की. आणि हा मित्र कोण आहे?
हा आपला शेफ आहे, तो आपला काजू मसाला बनवतोय.
हा, काजू मसाला बनवताना दिसतोय बघा. पण बघताय तुम्ही किचनमध्ये प्रॉपर हायजीन मेंटेन केलाय या लोकांनी. हा मित्र आत्ता आला आणि बघा हेड कॅप घातली. सर्वांना हेड कॅप वगैरे देऊनच काम करायला लावतात ना?
हो, रोज असते, सकाळी संध्याकाळी.
हा, आणि हे तंदुरी सेक्शन आहे ना?
हो, हे तंदुरी सेक्शन.
हा, इथे तंदुरी नान वगैरे सर्व काय बनत असते बघा. हा बघा ही भट्टी बघा त्यांची, आणि तंदुरी रोटी बघा किती मोठी आहे. ही एवढी मोठी रोटी असते.
हो हो, एवढी मोठी.
हा, बाकी काय नाही ना, भाकरी वगैरे नाही ना? तंदुरी रोटीच ना?
बाकी तांदळाची भाकरी पण असते आपल्याकडे.
तांदळाची भाकरी पण आहे.
हो.
अरे वा, मसुरा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत पण खाऊ शकता. तर भाकरी पण दाखवतोय आपला निशान मित्र आहे बघा. बघा किती मोठी भाकरी मिळते तुम्ही येताय तर. आणि सोबत त्याच साईजची चपाती पण आहे.
आणि चपाती पण असते. हे आपलं मसाला पापड आहे.
अच्छा, मसाला पापड पण स्टार्टरमध्ये मागू शकतो ना आपण? हां, हे बघा.
हो हो, स्टार्टरमध्ये.
आणि हा इकडे स्वप्नील मित्र आहे ज्याला मसुऱ्याची ऑर्डर आली. पार्सल आहे का ही?
हा पार्सल आहे मसुरा.
हां, पार्सल ऑर्डर आली त्याचं. आता बघा कशी पॅकिंग करते अख्खा मसुरा. हे बघा, ही डायरेक्ट त्यासाठी स्पेशल बनवली काय पिशवी?
बटर दे.
अख्खा मसुरा शुद्ध शाकाहारी. हे ऑनलाईन स्विगी वगैरे थ्रू ऑर्डर करू शकतो ना?
स्विगी झोमॅटोला किंवा काउंटरवरती पार्सल देतो.
स्विगी झोमॅटोमधलं पण हां, काउंटरवरती पण पार्सल मिळतो तुम्हाला. हे बघा कशी पॅकिंग आहे बघा, अख्खा मसुरा. काय मागवलं? मसाला पापड.
मसाला पापड.
हां, तर मस्त आपण किचन एक्सप्लोर करून आलोय.
हा,
छान एकदम किचन आहे आणि जे काय आहे सर्व हायजीन चांगल्या पद्धतीमध्ये बनतंय.
अरे सरप्राईज दाखवलं तू.
आणि हां
हा, आपण बोलले होते ना सरप्राईज आहे. आपले जे युट्यूब फॅमिलीचे एक मेंबर येणार आहे ते आहे आलेले आहे प्रथमेश.
हां हां तर प्रथमेश प्रथमेश पण आलाय, आपल्याला खूप सपोर्ट करत असतो, सर्व व्हिडिओ बघत असतो आणि छान छान कमेंट पण करत असतो.
फेमस आहे <laughs> खूप फेमस, कमेंट पण देत असतो.
हा, मनापासून धन्यवाद तुला. आणि तू इत- एका मेसेजवरती इथपर्यंत आलास त्यासाठी पण धन्यवाद.
हो.
कसं वाटतंय तुला रेस्टॉरंट?
छान, अप्रतिम.
अप्रतिम.
<laughs>
हा, आणि प्रथमेश, तू नाही प्रथमेश, हा प्रथमेश.
तो तो बोलते हो मी पण आहे प्रथमेश असं पण.
हा, तर इकडे एक लिमिटेड मेन्यू आहे. अख्खा मसुरा, काजू भाजी, पनीर मसाला, पालक पनीर, बैंगन मसाला, दाल तडका, दाल फ्राय, रोटी, बटर रोटी.
ट्राय काय करायला पाहिजे असं आपण बेलापूरमध्ये ट्राय करतात ते आहे अक्का मसुरा. अक्का मसुरा is very famous.
हां
काजू मसाला आणि अ, बैंगन मसाला ते आपण ट्राय केलं होतं, ते खूप फेमस आहे.
हां चालेल. तर काय ट्राय करणार मग, काय मागवणार तुम्ही?
तसंच मागूया, अक्का मसूर मागूया आणि काजू करी आणि बैंगन मसाला.
हां हां प्रथमेश तू काय खाणार आहे ना?
सेम नाही नाही खाईल.
पनीर खाशील ना? हां, तर प्रथमेशला आमच्या समजलंय की हा व्हेज रेस्टॉरंट आहे आणि तो पनीर खायला तयार झालाय बघा.
हा, हे बघ. <laughs> खाईल.
पनीर खाशील ना? हां, तर बघताय तुम्ही आलेला आहे काजू मसाला. कसं वाटतंय प्रथमेश?
बघून छान वाटते, आता टेस्ट करून बघू.
हां, टेस्ट करून पण बघूया.
टेस्ट करून बघूया.
पण बघताय तुम्ही एकदम मसालेदार आणि त्याच्यामध्ये काजू टाकलेला आहे. भूमिशा, भूमिशाने तर कांदा वगैरे सर्व घेतलंय बघा. आणि प्लेट बघ, Shivraj dhaba सर्व काही त्याच्यावरती लिहून. प्रथमेश आज चिकनपेक्षा खूप जास्त चांगला जेवण खाणार तू. खा. काय केलंस तू?
येस येस, ट्राय केलं, एकदम एकदम स्वादिष्ट.
हां, कसं आहे? हां
जसं शुद्ध शाकाहारी जेवण असतात ना तसंच आहे.
हां मिशा,
छान आहे. म्हणजे आपण रोज नॉनव्हेज ट्राय करतो, तर आज नवीन काहीतरी आपण व्हेज ट्राय केलंय, पण टेस्ट एकदम मस्त आहे.
हां तू आवडलं काय? आपण पण खाऊन बघूया काजू मसाला. ग्रेव्ही एकदम थिक आहे, है ना? क्रीमी क्रीमी आहे ना? हां, हे बघा. ॲक्च्युली हे काजू भाजी खाण्याची मजा ना बटर रोटी किंवा चपाती अशी, पण भाकरीसोबत पण not bad, खूप चांगला लागतं.
बरोबर.
ग्रेव्ही खूप छान आहे, ठीक आहे. आणि क्रीमी आणि काजू खाण्याची मजा काहीतरी वेगळीच आहे.
कसं वाटतंय मंडळी?
मस्त पडला तो बघ, तू बघ एक्सायटेड.
गुड, हॅपी.
बेस्ट. हां, चिकन नको ना? हां, काजू मसाला ट्राय केला. हे काय घेऊन आलास? पनीर मसाला. वा, हे बघा पनीर मसाला लबाबदार. प्रथमेश लाजू नको हा. हां, तू नाही,
या ना प्रथमेश वन आणि टू ठेवू.
प्रथमेशला बोललो की हा पतू, तू तर लाजणार नाही.
हा तो पत्तू.
हम्म, आरामात खा. पण पनीर आहे पतूचा फेवरेट. मस्त आहे ना पतू? हां, तर आता पनीर मसाला पण ट्राय करून बघूया आपण.
तर मंडळी, मी नुसताच अ, पनीर ट्राय केलेला आहे. मला खूप जास्त चांगलं वाटलं आहे. म्हणजे पनीर एक नॉर्थ इंडियन डिश आहे, पण यांनी पण मस्त बनवलेलं आहे आणि जे टोमॅटोची ग्रेव्ही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अ, पनीर सोक वेल झालेलं आहे. गुड.
प्रॉपर मिक्स झालाय ना मस्त?
या.
हां, मस्त मॅच केलाय सर्व स्पायसेसमध्ये.
आणि असं नाहीये की काजू मसाला आणि ते सेम दिसतात म्हणून तसं सेम नाही आहे.
हां
ते काजू ब- आ- आपल्या जागेत आणि आपल्या जागेत आणि खूप सुंदर आहे.
आणि ही पण डिश बटर नान किंवा बटर रोटी खाण्यासोबत खाण्यासारखी आहे.
बटर रोटी सोबत खाऊ.
प्रथमेश बरं आहे ना? हां प्रथमेश तर <laughs> खरा खरा रिव्ह्यू दे तू, आम्ही काय खोटं नाही बोलत ना? हां, जे काही आहे तेच सांगायचा प्रयत्न करतोय. बघा काय आणलं जातात चमकणारा बैगन मसाला. आणि सुगंध बघा कसा येतो ना बैगनचा, मस्त एकदम. कर मित्रा.
आणि हे पूर्ण आहे ना ग्राउंडनटनी भरलेलं आहे.
हा, ग्राउंडनट, शेंगदाणा.
ग्राउंडनटला शेंगदाणा शेंगदाणा
हा, शेंगदाण्याचं हे आहे बघा.
हा शेंगदाण्याने बनवलं.
हम्म. बैगन मसाला. मग बैगन बैगन को देतो बघ, त्याला पण माहिती आहे. <laughs> फायनली आम्ही बटर रोटी पण मागवली बघा, बैगन भरीत बैगन मसाला सोबत खायला. काय बोलणार भूमिशा? बैगन मसाला मस्त एकदम क्रंची आहे ना?
हम्म.
हा
हा, एकदम क्रंच आहे. म्हणजे म्हणजे कराडला कसा, म्हणजे ते प्रत्येक जेवणात शेंगदाणा वापरतात, तर इथे पण तसंच केलेलं आहे.
हा
याच्यात शेंगदाणा टाकलेला आहे, त्यामुळे एक नवीन टेस्ट येते या भाजीला.
हा मस्त. आणि
आणि वांगा पण एकदम मस्त लागतो.
हा वांगाचा क्रंची भरीत मसाला दिसतोय तुम्हाला.
हम्म.
भरीत नाही आहे ॲक्च्युली, बैंगन मसाला आहे आणि आवडला आहे. नक्की ट्राय करा इकडे आल्यावरती.
परत घे माझ्या हे भाजीला मला एकदम अशी महाराष्ट्रीयन टेस्ट येते. हा.
ऑथेंटिक ऑथेंटिक चव येते बरोबर.
म्हणजे अशी वाटते ही महाराष्ट्रीयन भाजी आहे.
हां हां बरोबर, एकदम शेंगदाण्यांना चुरचूर केलाय. आणि
कराड स्पेशल म्हणजेच अं, शेंगदाणा आहे.
तू एन्जॉईंग ना? मस्त आहे. काय आवडला? बैगन, काजू.
काजू काजू
तुला काजूच आवडेल बरोबर.
आणि बैंगन वांगा.
हां, बै वांगा वांगा नाही आवडला? आवडला. आणि रोटी मस्त आहे, मस्त आहे ना? खा खा, पोटभर खा.
आई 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 <laughs> बिचारा दे उसको.
दे दे उसको दे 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 उसको दे. Cheers.
Yes.
आणि आपला इथला फेमस मसूर डाळ,
काय आणलंस? मसुरा ना? हा, मसूर डाल विथ दही.
अख्खा मसुरा.
तुम्हा काय बोलणार मसुऱ्याबद्दल?
अख्खा मसूर जे आहे ते बऱ्यापैकी तिखट आहे आणि याला खायचं म्हणजे जे आहे ते दही सोबत आहे.
हां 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 हां
दही तर खूप वेगळंच आहे काहीतरी. थंड थंड दही सोबत तुम्ही अख्खा मसूर खाऊन बघा, आवडेलच आवडेल.
हां हां.
मला तर आवडलं.
तर प्रथमेश, तुझ्या घरी पण बनत असेल ना मसुरा?
हो, बनता.
कशी आहे चव कम्पेअर केली तर?
छान आहे, छान आहे.
छान आहे.
प्रत्येक ग्रेव्हीची टेस्ट वेगवेगळी आहे.
हां, मसुरा पण मस्त आहे ना?
हो, छान आहे.
इकडचा फेमस आहे मसुरा. हां, हे बघा, दहीसोबत खाण्याची काहीतरी वेगळीच मजा आहे आणि एक स्मोकी ही चव येते. मस्त आवडेल तुम्हाला इकडे आल्यावरती नक्कीच ट्राय करा तुम्ही अख्खा मसुरा. उमिशा, आवडेल ना? हां, मस्त आहे एकदम. पत्तू, काय पाहिजे तुला?
पनीर का पुलाव मस्त.
तो बोलते दही पनीर मस्त असं बोलते तो.
बरोबर ना?
हा,
मटनपेक्षा भारी आहे असं बोलतोय तो.
तसं काय बोलला नाही, <laughs> तसं काय नाही बोलला तो.
हां हां हां. चला या जेवायला. चला तर ऑलमोस्ट इकडच्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्या सर्व ट्राय करून झाल्यात. उमिशा, काय आवडलं तुला?
मला काजू आणि पनीरची भाजी खूप आवडली आणि मसूरची भाजी पण मस्त होती.
वर
म्हणजे एकदम दहीच्या कॉम्बिनेशन सोबत मस्त लागत होती. तशी मी आधी कधी ट्राय नव्हती केली, ते नवीन ट्राय केला म्हणून मला खूप ते आवडलं.
हां हां. अनाया, तुला काय आवडलं?
माझी आहे ना ॲक्च्युली स्टोरी आहे की आहे ना, माझी जी एक फ्रेंड होती ती आता शिफ्ट झालेली आहे कुठे अजून, तर तिची मम्मी खूपच मस्त म्हैसूरची डाळ बनवत होती, ते मला आठवण आला आज.
हां हां, आवडली म्हणजे घरगुती.
मस्त, रिअली वाव होता.
हां, तर आता जेवण वगैरे करून वरच्या बाजूला पण इथे डायनिंग आहे, तेच द- बघण्यासाठी आपण आलोय. कसं वाटतंय भूमिशा? हां
हां, मस्त आहे वर. म्हणजे जर ग्रुपमध्ये येत आहे तर तुम्ही अ, नक्की वर बसा.
हां हां, एकदम आहे ना, खाली जेवढी स्पेस आहे तेवढी वर पण आहे ना?
हां, वर पण तेवढीच स्पेस आहे.
हां, मस्त एकदम शांतता मेंटेन केली आणि स्वच्छ आहे बघा सर्व काही.
हम्म.
इथे पण बघा, किती पण तुमची मोठी फॅमिली असू दे, आरामात येऊन तुम्ही एन्जॉय करू शकताय बघा. तर इकडे आशिष आहे, आपल्या फ्रेंडसोबत आलाय जेवायला. तर आशिष, काय ट्राय केलं तुम्ही इकडे?
अ, चांगली टेस्ट होती. फॅमिलीसोबत आम्ही आलेलो.
हां.
अ, Shivraj dhaba आपण अ, मी भरपूर अ, वर्ष झाला आप गावाकडची जे आम- मी स्वतः बिलॉंग करतो कराडवरून आणि आज अ, पुन्हा एकदा फॅमिलीसोबत अ, जेवणासाठी मी इकडे आलो आहे आणि अ, खूप चांगलं जेवण आहे आणि स्टाफ पण खूप चांगला आहे.
अरे वा. हां. हो,
आणि अ, मी ठाण्याला राहतो आणि ठाण्यामध्ये जसं मला समजलं की ठाण्यामध्ये देखील Shivraj dhaba आहे आणि त्यामुळे मी फॅमिलीसोबत अ, जेवणासाठी मी इथे आलो आहे.
बरोबर बरोबर.
चव खूप उत्तम होती, टेस्ट पण खूप चांगली होती.
हां.
अख्खा मसूर स्पेशल जे कराडचं आहे ते आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा टेस्ट करावंसं वाटलं आणि फॅमिलीला पण खूप आवडलं जेवण.
अरे वा. हो, आणि तुमचे फॅमिली सांगतात की तुम्ही अँकर पण आहेत ना, त्याबद्दल काय सांगणार?
Yes yes yes. मी क्रिकेटचं समालोचन करतो ॲज अ मराठी कॉमेंटेटर आणि कराडकडूनच बिलॉंग करतो आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेवढे पण टुर्नामेंट होतात टेनिस क्रिकेटच्या त्या मा माझ्याकडून कवर होतात.
अरे वा. हां. अरे वा. मग रायगड टुर्नामेंटला पण कव्हर करताय का तुम्ही?
रायगडपरचा कॉल नाही, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, जावली असेल, सातारा असेल, कराड असेल, हा संपूर्ण आपल्या सातारा परिसराचा जो पण भाग आहे ना, तर सर्व जेवढ्या पण टेनिस क्रिकेट असतील, जेवढे पण स्पर्धा असतील, त्या सर्व मी अँकरिंग करतो.
हो. हां. हो. चालेल चालेल, खूप छान काम करतोयस, खूप शुभेच्छा तुला.
हां हां
हो, आणि तुमच्यामध्ये एक ब्लॉगर पण आहे ना?
हो हो हो.
हो, काय नाव तुमचं?
सुप्रिया चोरगे.
हो, तुम्ही पण ब्लॉगिंग करताय का?
नाही नाही, जस्ट छोटे छोटे व्हिडिओ बनवून पोस्ट करते.
असू द्या असू द्या, सुरुवात आमची पण तशीच झाली होती. म्हटलं तुम्ही काय ट्राय केलं आज इथे?
अख्खा मसूर आणि काजूची भाजी खूप छान लागली.
हो, कसं वाटलं?
खूप मस्त आणि गावची चव खूप छान.
अरे वा.
अ खरंच सांगता येत नाही असं एवढं छान झालत ते जेवण.
हे बघा, तुम्ही जे सांगताय, स्पष्टीकरण देताय, त्याच्यावरनच समजते की तुम्हाला खूप जास्त आवडलंय.
शब्दात नाही सांगू शकत. <laughs>
चालेल चालेल, चला, thank you, enjoy करा सर, खूप छान वाटलं भेटून.
Thank you.
तर नुकताच खरवस ट्राय केलाय मंडळी आणि गुलामध्ये बनलेला आहे, म्हणजे साखर नाही आहे, गुळ.
गुलाचा.
हां, आता ल मध्ये ळ होत असेल पण गुळ गुळामध्ये बनलेला आहे.
हा.
मस्तच लागतो एकदम, गुळाची पण चव येते आणि खरवसची पण एकदम सुंदर चव येते. Best best sweet dish.
आणि मग आणि तुला मोदक?
तर गणपतीमध्ये आपण खूप मोदक खाल्ले, तर मी हा पण मोदक टेस्ट केला, तर सेम टेस्ट आहे. जे आपण गणपतीमध्ये मोदक खातो ना, तशीच टेस्ट ये मोदकला पण आहे.
अरे वा.
म्हणजे आता मी खरवस खाल्लाय पण चव एकदम मस्त आहे आणि जी पीठ आहे ना पीठ, तो पण एकदम पातळ आहे, मस्त आहे, आवडेल.
हम्म.
मोदक तर नक्कीच ट्राय करा आणि खरवस पण ट्राय करा, आवडेल तुम्हाला.
दोन्ही प्रथमेशला कसं वाटलं?
छान आहे.
छान आहे.
जास्त गोड नाही, छान आहे.
ओव्हरऑल खूप मजा आली. बैंगन मसाला मला खूप जास्त आवडला, क्रंची आणि त्या शेंगदाण्याच्या ह्याच्यामधले बनला होता. आणि अख्खा मसुरा तोही इकडे आल्यावरती नक्कीच ट्राय करा. काजू मसाला पण तुम्हाला आवडेल. पण जे काही आहे ते तुम्ही चपाती आणि तंदुरी रोटीसोबत ट्राय करा. भाकरी जर तुम्हाला कधी कधी मिळत असेल तर भाकरी पण ट्राय करा, ते पण तुम्हाला आवडेल. तुम्हाला माहिती आहे माझी परिस्थिती भाकरीच्या विषयी, म्हणून मी मला भाकरी दिसल्यावरती मी डायरेक्ट भाकरीवरती ताव मारतो. आणि आपल्याला कंप्लेंट येते की प्रणित तू कधी रेट्स नाही दाखवत, तर हे बघा, मसुरा एकशे ऐंशी, काजू दोनशे चाळीस, पनीर मसाला दोनशे तीस, सर्व काही छोटासा मेन्यू आहे आणि सर्व रेट दिसतात तुम्हाला. पॉज करून पण तुम्ही बघू शकता. तर जर तुम्ही शाकाहारी जेवण शोधताय आपल्या ठाण्यामध्ये तर हे बेस्ट प्लेस आहे. मसुरा आणि जे काही यांनी व्हरायटी ठेवली ते तुम्हाला आवडेलच आवडेल. ॲम्बियन्स पण छान आहे, फॅमिलीसोबत एक आप तुमचा क्वालिटी टाईम स्पेंड करू शकता. हा, मजा आली ना भूमिशा? तुला बघा चिकन आवडते पण आज भाजी खाऊन बघा नुसता थम्सअप थम्सअप करतोय तो.
हम्म, प्रथमेश, तुला कसं वाटलं? फर्स्ट टाइम आपण रेस्टॉरंटमध्ये आलोय. एकदा तुझ्या गणपतीला तुझ्या घरी आलो होतो. कसं वाटलं पण?
खूप छान वाटलं दादा आणि वहिनींबरोबर जेवून.
हां.
दोघंही खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत. जसे ब्लॉगमध्ये आहेत तसे रिअल लाईफमध्येही तसेच आहेत.
हो, आणि जेन्युइन सांगितलं ना जे काय होतं ते?
हो जे
काय खोटं वगैरे काय सांगितलं काय?
नाही नाही, काय नाही.
हां, तर आपल्या यूट्यूब फॅमिलीचाच मेंबर आहे, तर त्यालाच विचारा आम्ही कसं हॉटेलचा सर्व रिव्ह्यू वगैरे देतो तो.
किती मेहनत असतात याच्या पाठीमागे.
नाही काय, खरंच खूप मेहनत असते.
हां.
असं नाहीये.
आपण आपल्याला असं वाटतं की दहा पंधरा मिनिटात आपण ब्लॉग बघून सोडून देतो, पण त्याच्या मागची मेहनत खूप आहे.
हा. हा, असं नाही की जेवण आलं आणि ते खाल्लं आणि निघून गेलो.
खाल्ला आणि निघून गेलो.
खूप सारे रिव्ह्यूज द्यायचे लागते.
रिव्ह्यू द्यावा लागतो.
दादा खूप किचन एक्सप्लोर करतात, खूप काही करत असतात.
नाही, खूप मेहनत आहे.
हां, भरपूर रिस्पॉन्सिबिलिटी आहेत. लोक आपल्याला ट्रस्ट करतात, मग त्यांचा ट्रस्ट आपल्याला तोडायचा नाही. जे काही आहे ते चांगल्याप्रमाणे जे मिळतं ते आपण सांगत असतो. ओके, तर आवडला ना?
हो, छान.
हां, तर तुम तुम्हाला कसं वाटलं मंडळी, नक्की कमेंट करा. ओके, पण तुला तर खूप जास्त आवडलं आहे. तर जाता जाता आणखी आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर, नमस्कार.
नमस्कार दादा.
हो, काय नाव?
माझं नाव नयन मस्के.
हां हां, नेहमी येता इकडे की फर्स्ट टाईम आले?
पुष्कराज देसाई. अमर मस्के.
नाही,
आलेलो इकडे, खाल्लेलो आम्ही अख्खा मसूरची भाजी आणि रोटी खाल्लेली.
नाही, परत आलाय म्हणजे आवडली.
परत आलो दुसऱ्यांदा. हां, येस येस.
हां, आवडली ना? तुम्ही काय ट्राय करता इकडे?
मी तर आता फर्स्ट टाइम आलोय. आता त्याने सजेस्ट केलं अख्खा मसूर.
हां.
मी तर येणारही नव्हतो, हे दोघं येत होते तर मला घेऊन आले दोघं भाऊ.
हो, चालेल चालेल. तुझं नाव काय?
मी पण फर्स्ट टाईम आहे. माझं नाव नयन मस्के, मी याचा लहान भाऊ आहे.
हो.
तर मला दादा माझा बोलला की चल आपण जाऊ, तुला ट्राय करवतो, म्हणून मी फर्स्ट टाईम आलो, ट्राय करतो.
हां. ओके, अच्छा. हा आपल्या या मित्र तुम्हाला घेऊन आलाय.
हां हां,
हे बघा, इकडे येत आहे तर नक्कीच रेकमेंड कराल. हो हो.
नक्की या, नक्की या इकडे.
आणि आपल्या नयन मस्के ना?
चांगला धाबा, शुद्ध शाकाहारी.
हां, नयन मस्के मित्रांनी ओळख दाखवली.
नयन मस्के.
बघतो, बरे वाटतात ना व्हिडिओ?
हां, एकदम मस्त व्हिडिओ, एकदम मच्छीचा बोलतात ना, नंबर एक.
हो. हां. हो.
माझ्या आईला पण खूप आवडतो व्हिडिओ.
चालेल चालेल चालेल.
आम्ही व्हिडिओ आला की पहिला व्ह्यूज म्हणजे पहिलं बघणार.
हां, thank you. आईला पण नमस्कार सांगा, सर्वांना सांगा.
ठीक आहे दादा, thank you, thank you.
धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. Thank you.